हास्याचा कट्टा प्रस्तुत करत आहे धमाल मराठी विनोद. सुखी राहायचे असेल तर नेहमी आतला आवाज ऐका. आतला आवाज म्हणजे स्वयंपाकघराच्या आतला. अहो, ऐकलं का? किचनमध्ये एसी का बसवत नाही हे तुम्हाला माहिती आहे का? कारण ज्याची बायको किचनमध्ये स्वयंपाक करते त्याला एसी परवडत नाही आणि ज्याला एसी परवडतो त्याची बायको किचनमध्ये जात नाही. नवरा बोलतो, किती काम करशील? आपण तुझ्यासाठी एक कामवाली ठेवू. बायको बोलते, अजिबात नाही. आहो, आठवत नाही का? मी सुद्धा तुमच्याकडे कामवालीच होते. बायको म्हणते, आहो, कुठ निघालात? नवरा बोलतो, गच्चीवर चिमण्यांना पाणी ठेवायला. किती कडक ऊन आहे पाहतेयस ना तू? बायको म्हणते, आहो, या खाली सगळ्या चिमण्या त्यांच्या माहेरी गेल्या आहेत. नवरा बोलतो, सांग, तुला वाढदिवसाला गिफ्ट काय हवे आहे? बायको म्हणते, काही नको हो, महागाई किती वाढली आहे. नवरा बोलतो, तू फक्त सांग, आपण स्वस्त झाल्यावर घेऊ. जर तुम्हाला हे विनोद आवडले असतील तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा.